आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
माझगावमधील तरुणांनी सामाजिक हिताचं भान ठेवून केलं रक्तदान शिबिर. सर जे जे महानगर रक्तकेंद्र, राज्य रक्त संक्रमण परिषद, भायखळा, मुंबई यांच्या सहयोगानं सूर्यकुंड महापुरुष दत्त जयंती उत्सव मंडळ माझगाव सोसायटीमधील तसेच विभागातील तरुणांनी रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित भव्य रक्तदान शिबिरात बहुसंख्येनं सहभाग घेऊन दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान करून एक चांगल्या उपक्रमाचा माझगावमध्ये संदेश पोहोचवण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना माजी आमदार यामिनीताई यशवंत जाधव, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सत्यन केसरकर, मनसेचे संजय नाईक, भाजपाचे रोहिदास लोखंडे तसेच ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी मंडळात सदिच्छा भेट देऊन मंडळातील पदाधिकाऱ्यांचं व स्थानिक रहिवाशांचं कौतुक केलंय. या व्यतिरिक्त यामिनी यशवंत जाधव यांच्यासोबत आलेले चार पोलीस अधिकाऱ्यांनी देखील रक्तदान करून एक चांगला संदेश पोहोचवलाय. हा उपक्रम भव्य दिव्य व यशस्वीरित्या पार पाडण्यामागे सूर्यकुंड महापुरुष दत्त जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सुनील निकम तसेच सर्व पदाधिकारी, रहिवासी व मंडळाचे सभासद सर्वश्री गणेश गव्हाणे, नितीन शेट्टे, सुरेंद्र भोईर, संजय साळुंखे, उमेश पाटील, जितेंद्र उथळे, सचिन पिसाळ, अनिल सावंत, संतोष पिसाळ, राजेश देसाई, सुनील भोईर, राजेश मोहिते, पंढरीनाथ पिंगळे, महेश मोरे, संदीप मोहिते, कैलास शेडगे, सचिन आवटी, सीताराम मोहिते, सुधीर कीर, प्रथमेश उथळे, विजय वारकर, मंगेश म्हात्रे, संजीव काटेलिया, नितेश पाटील, गुरुनाथ सावंत, अधिकराव निकम, अजय निकम, नरेंद्र पाटील, विजय निकम, विष्णू खामकर, धर्मराज जासूद, अरुण जोंधळे, विजय सोनवणे, ज्ञानदेव शेटे, महेंद्र पाटील, अमित डबिरे, गणेश पाटील, महेश पोळ, मयूर पाटील, राजेश पाटील, बबन भगत, संकल्प बावकर, विशाल सावंत, योगेश पिसाळ, गोकुळ धमाळे, अनिल निकम, गणेश खराडे, आदित्य गवारी, संदीप डोंगरे, स्वराज्य देसाई, कार्तिक देसाई, अक्षय सिलिमकर, विपुल निकम, मंदार उथळे, ऋषिकेश हांडे, प्रशांत सावंत, प्रतीक नाईक नवरे, ओमकार साबळे, कमलेश मिश्री, ओमकार ओटी, हर्ष सैलर, कुमार वंजारे, अनिकेत सावंत, तेजस खरात, नागेश कांबळे, नितीन हेगडे, योगेश शिलिमकर, जतीन त्रिवेदी, सुशील नाईक, रोहन बावकर, हर्ष राजभर, राज नाखवा, मयुरेश मोरे, निकुंज मौर्य, वरुण यादव तसेच वसाहतीतील मंडळे, जाहिरातदार व देणगीदार, सूर्यकुंड इमारतीमधील सर्व महिला तसेच सर्व रक्तदात्यांचं सूर्यकुंड महापुरुष दत्त जयंती उत्सव मंडळाकडून हार्दिक आभार. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.